ही 5 घरगुती वस्तू कोणाला दिली तर माता लक्ष्मी घरातून निघून जाते. भक्तांनो, माता लक्ष्मी म्हणतात की घरातील या 5 गोष्टी कधीही इतरांना देऊ नयेत. आज आपण माता लक्ष्मीची एक प्राचीन कथा जाणून घेणार आहोत. या कथेच्या माध्यमातून तुम्हाला कळेल की एका स्त्रीने आपल्या घरातील कोणती वस्तू दुसऱ्याला देणे टाळावे. जी स्त्री या वस्तू दुसऱ्यांना देते, माता लक्ष्मी तिच्या घराला सोडून निघून जाते. त्यामुळे भक्तांनो, तुम्ही ही कथा पूर्णपणे ऐकलीच पाहिजे, कारण अर्धे ज्ञान घातक असते. जो ही कथा पूर्ण ऐकतो, माता लक्ष्मी त्याची झोळी आनंदाने भरून टाकते. सुकन्याची कथा. भक्तांनो, खूप पूर्वीची गोष्ट आहे. मध्यभागी एक अत्यंत सुंदर आणि तेजस्वी नगरी होती. त्या नगरीत सुकन्या नावाची एक स्त्री आपल्या पती आणि सासू सासऱ्यांसोबत राहत होती. सुकन्या एक पतिव्रता आणि कर्तव्यदक्ष स्त्री होती, जी सत्यधर्माचे पालन करण्यात तत्पर आणि घरकामात निष्णात होती. सुकन्याचा स्वभाव अत्यंत दयाळू होता. ती नेहमी इतरांना मदत करत असे. सुकन्याचा पती संजय एक वैश्य होता. त्याचे धान्याचे दुकान होते. तो बाजारात लोकांच्या गरजेच्या वस्तू विकायचा. सुकन्या आपल्या पतीवर खूप प्रेम करत असे. ती आपल्या पतीलाच परमेश्वर मानून त्याची सेवा करत असे. सुकन्या नित्यनेमाने पतीच्या आधी उठायची. ती आपल्या घराचा अंगण स्वच्छ करायची, मग रांगोळी काढून अंगणाची सजावट करायची. त्यानंतर ती आपले घर स्वच्छ करायची, मग स्नान करून तुळशीला पाणी द्यायची आणि देवी देवतांची पूजा करायची. अशा प्रकारे ती रोजची नित्यकर्मे करत असे. सुकन्याने कधीही कोणाचा अनादर केला नाही. ती सर्वांशी मधुर वाणीने बोलायची. सर्व लोक सुकन्याला पाहून म्हणायचे की ही तर साक्षात लक्ष्मीच्या समान गुणांची स्त्री आहे. ही आपल्या कुटुंबाची किती चांगल्या प्रकारे काळजी घेते. याशिवाय सुकन्या दानधर्म करताना कधीही हात आखडता घेत नसे. तिच्या दारावर जो कोणी याचक यायचा, ती त्याला दान दिल्याशिवाय परत पाठवत नसे. तिच्या दारातून कोणीही रिकाम्या हाताने जात नसे. जो कोणी भुकेला तिच्या दारावर यायचा, तो पोटभर भोजन करूनच परत फिरायचा, ज्यामुळे तिच्या दारावर आलेले सर्व याचक अत्यंत आनंदी होऊन तिला आशीर्वाद देऊन परत जात असत. इतकंच नव्हे तर सुकन्या आपल्या शेजाऱ्यांनाही मदत करत असे. तिच्या शेजारपाजारच्या गरीब आणि दुःखी लोकांनाही ती रोज भोजन द्यायची. शेजाऱ्यांना ज्या ज्या वस्तूंची गरज लागे त्या सुकन्या कोणताही विचार न करता देऊन टाकायची. या कारणामुळे सुकन्याचे शेजारीही तिचा खूप आदर करायचे. ते म्हणायचे की ही सुकन्या तर साक्षात देवी आहे. साक्षात मा अन्नपूर्णेनेच सुकन्याच्या रूपात जन्म घेतला आहे. लोक जेव्हा जेव्हा सुकन्याची प्रशंसा करायचे तेव्हा ते सर्व तिच्याबद्दल चांगल्या गोष्टीच बोलायचे. पण लोकांचे बोलणे ऐकूनही सुकन्याने कधी अहंकार केला नाही. ती त्या सर्वांशी आदराने आणि सन्मानानेच बोलायची. सुकन्याने केलेल्या 4 चुका. मग एका दिवशी सुकन्याची एक शेजारची स्त्री तिच्या घरी आली. सुकन्याने तिचे स्वागत केले आणि प्रेमाने तिला म्हणाली, हे बहिणी, आमच्या घरात तुझे स्वागत आहे. आज तू कोणत्या कारणाने माझ्या घरी आलीस? तुला कोणती वस्तू हवी असेल तर माझ्याकडे मागून घे, मी तुला नक्कीच मदत करेन. शेजारची स्त्री म्हणाली, हे सुकन्या बहिणी, आज माझ्या घरी खूप पाहुणे आले आहेत. त्यांच्यासाठी मी जेवण बनवत आहे. त्यामुळे मी तुझ्याकडे पोळ्या करण्यासाठी पोळपाट, लाटणे आणि तवा मागायला आले आहे. तू मला काही वेळेसाठी पोळपाट, लाटणे आणि तवा दिलीस तर मोठी कृपा होईल. काम झाल्यावर मी तुला लवकरच परत करीन.
सुकन्या म्हणाली, अहो बहिणी, यात मोठी गोष्ट काय आहे? मला आता पोळपाट लाटण्याची गरज नाहीये, त्यामुळे तू माझे पोळपाट लाटणे आणि तवा घेऊन जाऊ शकतेस. थांब, मी आत्ताच तुला आणून देते. मग सुकन्या स्वयंपाकघरात गेली आणि पोळपाट, लाटणे आणि तवा आणून त्या शेजारणीला दिला. ती शेजारीण म्हणाली, बहीण, तुझे खूप खूप धन्यवाद. आज तू माझे काम यशस्वी केलेस. मी माझ्या पाहुण्यांना भोजन करून लवकरच तुझे पोळपाट लाटणे परत करते. सुकन्या म्हणाली, बहीण, काळजी करू नकोस. जेव्हा तुझे काम पूर्ण होईल तेव्हा तू मला परत कर. मग ती शेजारीण सुकन्याचा पोळपाट लाटणे आणि तवा घेऊन निघून गेली. काही वेळाने दुसरी एक स्त्री सुकन्याच्या घरी आली. सुकन्याने तिचेही प्रेमाने स्वागत केले आणि विचारले, ये बहिणी, आज तुला माझ्याकडून काय काम आहे? संकोच न करता सांग, तुला माझ्याकडून काय हवे आहे? मी तुला नक्की मदत करेन. तेव्हा ती स्त्री म्हणाली, बहीण, माझ्या घरात खूप घाण झाली आहे आणि माझे घर स्वच्छ करण्यासाठी माझ्याकडे काहीच नाहीये, त्यामुळे मी तुझ्याकडे झाडू मागायला आले आहे. तुला काही अडचण नसेल तर कृपया मला तुझ्या घराची झाडू दे. मी माझे घर साफ करून तुला झाडू परत करेन. सुकन्याने कोणताही विचार न करता म्हटले, अगं, झाडूच तर आहे, यात काय समस्या असू शकते? तू थांब, मी आत्ताच तुला माझ्या घरची झाडू आणून देते. असे म्हणून सुकन्या घरात गेली आणि झाडू घेऊन आली व त्या स्त्रीला दिली. ती स्त्री सुकन्याच्या घरची झाडू घेऊन निघून गेली. मग थोड्या वेळाने आणखी एक स्त्री सुकन्याच्या घरी आली. सुकन्याने तिचेही मोठ्या प्रेमाने स्वागत केले. सुकन्या म्हणाली, ये बहिणी, काय गोष्ट आहे? आज माझ्या घरी कोणत्या कारणाने येणे झाले? तुला जे काही हवे असेल ते निसंकोचपणे सांग. मी तुला मदत करण्याचा प्रयत्न नक्की करेन. तेव्हा ती स्त्री म्हणाली, हे सुकन्या बहिणी, तू खूप दयाळू आहेस. मी तुझ्याबद्दल खूप ऐकले आहे आणि तू सर्वांना मदत करत असतेस, म्हणूनच मी तुझ्याकडे एक छोटीशी मदत मागायला आले आहे. सुकन्या म्हणाली, बहीण, संकोच करू नकोस. तुला जे काही हवे असेल ते मागून घे. माझ्या शक्य असल्यास मी तुला नाही म्हणणार नाही. मी तुला नक्कीच मदत करेन. तेव्हा ती स्त्री म्हणाली, हे सुकन्या बहिणी, आज माझ्या मुलीला पाहायला मुलाकडचे लोक येत आहेत, त्यामुळे मी चिंतेत आहे. माझ्याकडे घालायला एकही दागिना नाहीये. मग मी माझ्या मुलीला काय देऊ? तिच्याकडे चांगले कपडेही नाहीत. त्यामुळे कृपा करून मला तू तुझे थोडे दागिने आणि वस्त्र, साडी भेट म्हणून दे, फक्त एका दिवसासाठी. जेव्हा मुलाकडचे लोक पाहून निघून जातील तेव्हा मी तुझे दागिने परत करेन. त्या शेजारणीचे बोलणे ऐकून सुकन्या म्हणाली, बस एवढीच गोष्ट आहे बहिणी, तू काळजी करू नकोस. तुझी मुलगी माझ्या लहान बहिणीसारखी आहे. मी तिला नक्कीच मदत करेन. मी आत्ताच तुला माझे दागिने आणि साडी देते, जी घालून तुझी मुलगी राजकुमारीसारखी दिसेल. मग सुकन्या आत गेली, दागिने आणि साडी घेऊन आली आणि त्या शेजारणीला दिली. ती शेजारीण आनंदी होऊन सुकन्याचे दागिने आणि साडी घेऊन निघून गेली.
मग संध्याकाळ झाली आणि दुसरी एक शेजारीण सुकन्याच्या घरी आली. सुकन्याने तिचेही मोठ्या प्रेमाने स्वागत केले आणि म्हणाली, ये बहिणी, आज तू कोणत्या कारणाने माझ्या घरी आलीस? सांग, मी तुला कोणत्या प्रकारे मदत करू शकते? तुला जे काही हवे ते निसंकोचपणे सांग, मी तुला नक्की मदत करेन. ती शेजारीण म्हणाली, हे सुकन्या बहिणी, तू खूप दयाळू आहेस आणि तू सर्वांना मदत करतेस, म्हणूनच मी तुझ्याकडे आले आहे. माझे बाळ भुकेले आहे आणि त्याला पाजायला माझ्याकडे दूध नाहीये, त्यामुळे मी तुझ्याकडे दूध मागायला आले होते. थोडे दूध मिळाले तर मोठी कृपा होईल. सुकन्या म्हणाली, अगं बहिणी, यात कोणती मोठी गोष्ट आहे? घे, मी आत्ताच तुला दूध देते. सुकन्या स्वयंपाकघरात गेली आणि थोडे दूध घेऊन आली व त्या शेजारणीला दिले. ती शेजारीण आनंदाने ते दूध घेऊन निघून गेली. अशा प्रकारे सुकन्या आपल्या सर्व शेजाऱ्यांना मदत करते आणि आनंदी होऊन घरच्या कामात लागते. वैभव आणि पतीचा त्याग. मग रात्री तिचा पती घरी परत येतो. सुकन्या आपल्या पतीला प्रणाम करते आणि त्याची खूप सेवा करते. रात्री दोघे पती पत्नी आनंदाने झोपी जातात. दुसऱ्या दिवशी ते जागे होतात तेव्हा त्यांना एक खूप वाईट बातमी कानावर पडते. एक माणूस धावत सुकन्याच्या घरी येतो आणि सुकन्याच्या पतीला म्हणतो, अहो भाऊ, काल रात्री कोणीतरी तुमचे दुकान लुटले आहे, सर्व माल गायब आहे. सुकन्याचा पती एकदम घाबरून जातो आणि धावत आपल्या दुकानावर जातो तर पाहतो की त्याचा सर्व माल कोणीतरी लुटून नेला आहे. तो पाहतो की त्याच्या दुकानात ठेवलेले सर्व धनही चोरीला गेले आहे. तो दुःखी आणि निराश होऊन घरी परततो आणि सुकन्याला सर्व हकीकत सांगतो. हे ऐकून सुकन्या खूप दुःखी होते. सुकन्या म्हणते, तुम्ही काळजी करू नका जी, आपल्या घरात अजून खूप धन ठेवले आहे, ज्यातून तुम्ही पुन्हा व्यापार सुरू करू शकता. सुकन्या आपल्या घरच्या तिजोरीत पाहते तेव्हा तिला घरची तिजोरीही पूर्णपणे रिकामी दिसते. त्यातील सर्व मालही चोरीला गेला होता. हे पाहून सुकन्या खूप दुःखी होते. तिला काही समजत नाही की हे कसे झाले. सुकन्याचा पती तिच्यावर खूप क्रोधित होतो आणि विचारतो, सुकन्या, खरे सांग, आपल्या घरात ठेवलेला सर्व पैसा कुठे गेला? सुकन्या म्हणते, स्वामी, मी घरीच होते, सर्व धन तिजोरीतच होते, कोणी चोरले माहीत नाही. कृपया तुम्ही शांत व्हा, आपण काहीतरी उपाय नक्की शोधू. सुकन्याचा पती म्हणतो, हे जे तू दुसऱ्या लोकांना घरी बोलावून खायला घालतेस, अनोळखी लोकांना घरात बोलावतेस, हे त्याचेच फळ आहे. त्यांच्यापैकीच कोणीतरी आपल्या घरातील सर्व पैसा चोरला आहे. क्रोधामध्ये सुकन्याचा पती तिला खूप वाईट साईट बोलतो. सुकन्याची सासूही तिला खूप दोष देते आणि म्हणते, तू या शेजाऱ्यांना घरच्या वस्तू देत राहतेस, विचार न करता कोणालाही मदत करतेस, त्यांच्यापैकीच कोणीतरी सर्व पैसा चोरला आहे. घरातील सर्व लोक सुकन्याला चांगले वाईट बोलू लागतात. मग सुकन्या आपल्या पतीला दिलासा देत म्हणते, नाथ, मी माझे काही दागिने आपल्या शेजारणीला दिले आहेत, मी तिच्याकडून दागिने घेऊन परत येते. मग सुकन्या त्या गरीब शेजारणीच्या घरी जाते तर पाहते की तिच्या घरी कोणी नसते. ती स्त्रीही घर सोडून सुकन्याचे दागिने घेऊन पळून गेली होती. सुकन्या निराश होऊन घरी परतते आणि आपल्या पतीला सर्व गोष्ट सांगते. सुकन्याचे बोलणे ऐकून तिचा पती संतापाने आगबबुला होतो आणि सुकन्याला अपशब्द बोलू लागतो.
सुकन्याचा पती म्हणतो, हे सुकन्या, तू खूप मूर्ख आहेस. तुझ्यामुळेच आपले सर्व धनवैभव गेले आहे. तुझ्या दान देण्याच्या सवयीमुळेच आपल्यावर हे संकट आले आहे. आता तू या घरात राहू शकत नाहीस. तू याच क्षणी हे घर सोडून निघून जा. सुकन्या म्हणते, नाथ, तुमच्याशिवाय माझे या जगात कोणी नाही. मी तुम्हाला सोडून कुठे जाऊ? सुकन्याचा पती म्हणतो, तू कुठेही जा, पण आता तू या घरात राहू शकत नाहीस. तुझ्यामुळेच माझे सर्व काही उद्ध्वस्त झाले आहे. तू या घरात राहिलीस तर बाकीचे राहिलेले सगळेही नष्ट होईल. सुकन्या आपल्या पतीला हात जोडून विनंती करू लागते, स्वामी, असे बोलू नका. मी कोणताही गुन्हा केला नाहीये. तुमच्याशिवाय मी जिवंत राहू शकत नाही. या दासीला तुम्ही घरातून बाहेर काढू नका. पण सुकन्याचा पती तिचे काहीही ऐकत नाही आणि तिला आपल्या घरातून धक्के मारून बाहेर काढतो आणि म्हणतो, आता तू या घरातून निघून जा आणि परत येऊ नकोस. हवे असल्यास एखाद्या नदीत उडी मारून जीव दे, पण आता तू या घरात माझ्यासोबत राहू शकत नाहीस. मग सुकन्या दुःखी होऊन रडत आपल्या पतीचे घर सोडून निघून जाते. माता लक्ष्मीचा उपदेश. चालत चालत सुकन्या माता लक्ष्मीच्या मंदिरात जाते आणि माता लक्ष्मीकडे प्रार्थना करते, हे माते, मी असे कोणते पाप केले आहे की माझी अशी अवस्था झाली आहे? हे माते लक्ष्मी, मी तर रोज तुझी पूजा करत असे, तरीही तू माझे घर का सोडलेस? कृपया मला सांग माते, मी असा कोणता गुन्हा केला ज्यामुळे तू माझ्यावर रुसलीस? मग सुकन्या तिथेच बसून विचार करू लागते, जर माझ्या पतीने माझा स्वीकार केला नाही तर मी जिवंत राहून काय करू? जर माझ्यामुळेच माझ्या पतीची दुर्दशा झाली असेल तर मला जिवंत राहण्याचा कोणताही अधिकार नाही. इतका विचार करून सुकन्या आपले प्राण देण्यासाठी नदीच्या दिशेने जाऊ लागते. नदीजवळ जाऊन सुकन्या माता लक्ष्मीची प्रार्थना करते, हे माते लक्ष्मी, आता मी माझा जीव देणार आहे. माझ्याकडून तुझ्या पूजेत काही कमतरता राहिली असेल तर मला माफ कर. मी माझ्या पतीशिवाय जिवंत राहू शकत नाही, म्हणूनच आता मी या नदीत उडी मारून माझा जीव देईन. इतकं म्हणून सुकन्या नदीत उडी मारणारच असते की साक्षात माता लक्ष्मी त्या ठिकाणी प्रकट होते. माता लक्ष्मी सुकन्याला म्हणते, थांब सुकन्या, थांब. मुली, तू हे काय करत आहेस? सुकन्या डोळे उघडून पाहते तर साक्षात माता लक्ष्मी तिच्यासमोर उभी असते. माता लक्ष्मीचे दर्शन घेऊन सुकन्या खूप आनंदी होते आणि मातेला वारंवार नमस्कार करत म्हणते, हे माते लक्ष्मी, मला क्षमा कर, मी खूप मोठे पाप करणार होते. देवी लक्ष्मी म्हणते, हे सुकन्या, मनुष्याने स्वतःहून आपला जीव घेऊ नये. हे महापाप आहे. देवाने जे शरीर दिले आहे ते असे नष्ट करू नये. सुकन्या म्हणते, हे माते, मी विवश आहे. माझ्या पतीने माझा त्याग केला आहे आणि स्त्रीने आपल्या पतीला सोडून राहू नये. मी माझ्या पतीला सोडून जिवंत राहू शकत नाही. याच कारणामुळे मी माझा जीव देणार आहे. देवी लक्ष्मी म्हणते, हे सुकन्या, मी सर्व काही जाणते आणि हे देखील जाणते की तुझ्या पतीने तुझा त्याग का केला आहे. हे सर्व तुझ्याच चुकीमुळे झाले आहे. तू नकळतपणे काही अशा वस्तूंचे दान केले ज्यामुळे मला तुझे घर सोडून जावे लागले. जी स्त्री आपल्या घरातील या वस्तू दुसऱ्यांना देते त्यांच्या घरात माझा वास होत नाही. मी त्या वस्तूंसोबतच त्यांचे घर सोडून निघून जाते.
माता लक्ष्मीने सांगितलेल्या त्या 5 वस्तू. तेव्हा सुकन्या म्हणते, हे माते, अशा त्या कोणत्या वस्तू आहेत? कृपया तू मला सांग. मी कोणत्या वस्तूंचे दान केले ज्यामुळे तू माझ्या घराचा त्याग केलास? देवी लक्ष्मी म्हणते, हे मुली, आता तू लक्ष देऊन ऐक. मी तुला त्या गोष्टींबद्दल सांगते ज्या कोणत्याही स्त्रीने दुसऱ्यांना देऊ नयेत. या वस्तूंचे दान केल्यास मी त्या घराला सोडून निघून जाते. पोळपाट लाटणे आणि तवा. हे सुकन्या, सगळ्यात पहिली वस्तू आहे पोळपाट लाटणे आणि तवा. कोणत्याही स्त्रीने आपल्या घरातील पोळपाट, लाटणे आणि तवा कधीही दुसऱ्यांना देऊ नये. स्वयंपाकघरात या वस्तूंचे महत्त्व सर्वात जास्त असते. या वस्तूंची पवित्रता नेहमी टिकून राहिली पाहिजे. याच वस्तूंनी भगवान विष्णूंसाठी प्रसाद बनवला जातो आणि तव्यावरची पहिली पोळीही गाईला खायला दिली जाते. म्हणून या वस्तूंना नेहमी स्वच्छ आणि शुद्ध ठेवावे. दुसऱ्यांना दिल्यास त्या अपवित्र होऊ शकतात आणि मग त्यांचा उपयोग करणे अशुभ फळ देते. म्हणूनच सुकन्या, तू तुझ्या स्वयंपाकघरातील पोळपाट, लाटणे आणि तवा तुझ्या शेजारणीला देऊन पहिली सर्वात मोठी चूक केली आहेस. 2. झाडू. पुढे माता लक्ष्मी म्हणते, हे सुकन्या, आता तू दुसऱ्या वस्तूविषयी ऐक. तू तुझ्या शेजारणीला तुझ्या घरात ठेवलेली झाडूच देऊन टाकलीस. ज्या वस्तूमध्ये माझा सदैव वास असतो, जी वस्तू मला सर्वात जास्त प्रिय आहे, तीच तू दुसऱ्याला दिलीस. मग मी तुझ्या घरात कशी थांबणार सुकन्या? जी स्त्री आपल्या घरची झाडू दुसऱ्यांना देते, मी तिच्या घराचा त्याग करते. झाडूने घराची स्वच्छता केली जाते आणि जिथे स्वच्छता असते त्याच ठिकाणी माझा वास असतो. लक्षात ठेव सुकन्या, घरात झाडू नेहमी लपवून ठेवली पाहिजे. झाडूवर बाहेरच्या व्यक्तीची नजरही पडायला नको. झाडू एक अत्यंत पवित्र वस्तू आहे. तिला पाय लावू नये आणि तिने कधीही घाण साफ करू नये. 3. दागिने, आभूषण. माता लक्ष्मी म्हणते, हे सुकन्या, आता तू तिसऱ्या वस्तूविषयी ऐक, जी एका स्त्रीने कधीही दुसऱ्यांना देऊ नये. ती वस्तू म्हणजे दागिने, आभूषण. एका स्त्रीने आपले दागिने कधीही दुसऱ्या महिलेला देऊ नयेत. मी नेहमीच दागिन्यांमध्ये वास करते. स्त्रीच्या 16 शृंगारात दागिन्यांचे खूप महत्त्व असते. एका विवाहित स्त्रीने आपले दागिने कधीही दुसऱ्या स्त्रीला परिधान करण्यासाठी देऊ नयेत. जी स्त्री आपले दागिने दुसऱ्या स्त्रियांना देते तिच्या जीवनात दुर्भाग्य येते. 4. वस्त्र, साडी. दागिन्यांच्या जोडीने दिलेले वस्त्रही वर्जित आहे. 5. दूध. संध्याकाळनंतर. हे सुकन्या, आता मी तुला चौथ्या वस्तूविषयी सांगते. कोणत्याही मनुष्याने संध्याकाळ झाल्यावर कधीही पांढऱ्या रंगाच्या वस्तूंचे दान करू नये. परंतु तू संध्याकाळच्या वेळी दुधाचे दान केलेस. संध्याकाळी दुधाचे दान केल्याने जीवनात दुर्भाग्य येते. संध्याकाळी पांढऱ्या रंगाच्या वस्तूंचे दान केल्याने मनुष्याच्या जीवनात अशुभ काळ येतो. माता लक्ष्मी म्हणते, हे सुकन्या, आता मी तुला त्या सर्व वस्तूंबद्दल सांगितले आहे ज्यांचे दान कधीही करू नये. या वस्तू कधीही दुसऱ्यांना उधार म्हणून किंवा वापरण्यासाठी देऊ नयेत.
देवी लक्ष्मीची कृपा.
सुकन्या म्हणते, हे माते लक्ष्मी, माझ्याकडून मोठी चूक झाली. मी या गोष्टींपासून अनभिज्ञ होते. कृपया मला क्षमा कर आणि आता मला प्रायश्चित्त करण्याचा उपाय सांग.
देवी लक्ष्मी म्हणते, हे सुकन्या, तू प्रायश्चित्त आधीच केले आहेस, म्हणूनच आता तू तुझ्या घरी परत जा. मी तुला तुझे संपूर्ण वैभव आणि धनसंपत्ती परत करून देते. इतके बोलून माता लक्ष्मी त्या ठिकाणाहून अंतर्धान पावते. मग सुकन्याही माता लक्ष्मीचे आभार मानते आणि त्या ठिकाणाहून घराच्या दिशेने जाऊ लागते. तेवढ्यात तिचा पती तिला शोधत तिच्या दिशेने येत असतो. तो सुकन्याजवळ येऊन तिची क्षमा मागतो आणि म्हणतो, हे सुकन्या, मला माफ कर, मी तुला खूप वाईटसाईट बोललो होतो. तू तर साक्षात देवीसारखी आहेस. माता लक्ष्मीच्या कृपेने आपल्याला आपले सर्व धनवैभव परत मिळाले आहे. ज्या लोकांनी आपले धन लुटले होते त्या सर्वांनी आपले धन आपल्याला परत केले आणि तुझे नाव घेत क्षमा मागितली आहे. हे ऐकून सुकन्या खूप आनंदी होते आणि आपल्या पतीसोबत घरी परत जाते. माता लक्ष्मीच्या कृपेने सुकन्याच्या घरात पुन्हा सुखसमृद्धी येते आणि त्यानंतर सुकन्याने आपल्या घरच्या या 5 गोष्टी कधीही दुसऱ्यांना दिल्या नाहीत. व्हिडिओ चांगला वाटला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. कमेंटमध्ये जय लक्ष्मी माता लिहायला विसरू नका. धन्यवाद. तुम्ही.